नमस्कार, मी तुम्हाला आज दाखवणार आहे नूडल्स. त्यासाठी घेतलेत हे नूडल्स बाजारातून आणलेले आहेत. कोबी घेतलेले आहे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, गाजर, कांदा, कांद्याची पात, आलं आणि लसूण. पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकून नूडल्स वाफलायला ठेवणार आहे. पाण्याला उकळी आले, मी थोडंसं मीठ टाकतो चिमूटभर आणि नूडल्स टाकून घेऊ आपण. एकदा नूडल्स आपण असे हलवून घेऊ आणि थोडे कच्चे शिजवायचे, जास्त नाही शिजवायचे त्यांना. आपले शिजलेत, आता त्यांना येळून घेऊ. अशा चाळणीमध्ये येळून घ्यायचे चांगले. कढई गरम झाली, त्यातलं तेल पण गरम झालं आहे. आता मी आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो टाकते. हिरवी मिरची पण टाकून घेते लगेच. थोडं तडतडलं की मग कांदा घालायचा. आता कांदा कोबी दोन्ही चांगलं परतून घेऊ. जास्त शिजवायचं नाही आहे, कच्चंच ठेवायचे सगळ्या भाज्या. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि नंतर कांद्याची पात घालायची आणि तो नूडल्सचा मसाला घालायचा. कांद्याची पात टाकून घेते, ती पण चांगली परतून घ्यायची. नूडल्सचा मसाला टाकून घ्यायचा. तुमच्या नूडल्स किती आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही मसाल्याचं पॅकेट घालायचं. मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि नूडल्स टाकून द्यायचे त्याच्यामध्ये लगेच. आपले नूडल्स आता खाण्यासाठी तयार झालेत. तुम्ही शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता.